नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी आता सुवर्णरत्न पुरस्कार 2025च्या रेड कार्पेटवरती आहे आणि माझ्यासोबत आहे सुंदर अशी केतकी माटेगावकर. गायिका केतकी माटेगावकर माझ्यासोबत आत्ता आहे. केतकी, खूप स्वागत आहे तुझं सेलिब्रिटी कट्ट्यावर.
Thank you so much.
So आज आपण पहिल्यांदाच भेटतोय आणि पहिलाच इंटरव्ह्यू करतोय. सो कशी आहेस तू?
मी एकदम छान, मस्त.
तर जेव्हा तुला कळलं ना की तुला सुवर्णरत्न पुरस्कार मिळणार आहे, सन्मान होणार आहे तुझा या पुरस्काराने, सो काय फिलिंग होती पहिली?
मला खूप आनंद आहे ह्या गोष्टीचा की सुवर्णरत्न पुरस्काराबद्दल म्हणजे मी खरं सांगायचं तर मला 10 वर्षापूर्वी सुवर्णरत्न पुरस्कार अभिनेत्री म्हणून मिळाला होता आणि आता 2025ला सुवर्णरत्न पुरस्कार एक गायिका म्हणून मिळतो आहे आणि मला खूप आनंद आहे. आणि तेव्हा मी अगदीच नवखी होते, त्यामुळे ते उदयोन्मुख पुरस्कार होता. पण आता एक एस्टॅब्लिश्ड गायिका म्हणून पुरस्कार मिळतोय ह्याचा मला खूप आनंद आहे. आणि नावात सुवर्ण आहे, माझ्या आईचं नाव सुवर्ण आहे, त्यामुळे मला छान आहे, लकी आहे पुरस्कार.
तुझे असे काही फ्युचर्स प्लॅन आहेत की जे अपकमिंग आहेत, जे आम्हाला माहिती नाही आहेत पण भारी आहेत?
एक गायिका म्हणून स्वतःसाठी करिअर करणं हा भाग वेगळा, पण त्याच्या व्यतिरिक्त मला आपल्या देशासाठी काहीतरी करायचं आहे. त्यामुळे तसे प्रोजेक्ट्स पण आहेत. आता 15 ऑगस्टला एक प्रोजेक्ट मी घेऊन येते आहे, भारतवर्ष नावाचं, तर ते लवकरच रिलीज होईल. आणि दुसरं मी असं म्हणेन की माझ्या ज्या आयडल्स आहेत, लता दिदी आहेत किंवा किशोरदा आहेत, त्यांनी फक्त गाणं स्वतःपुरतं नाही ठेवलं, तर त्यांनी एक म्युझिक इंडस्ट्रीमध्ये किंवा आपल्या देशासाठी त्यांनी खूप काही बदल घडवून आणले. आज लता दिदींमुळे गायकांची नावं सगळ्या रेकॉर्ड्सवर यायला लागली. अशा पद्धतीचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन मला सुद्धा काही प्लॅन्स माझ्या डोक्यात आहेत जे मला बदल घडवण्याची खूप इच्छा आहे. त्यामुळे पहिले मी एवढं म्हणेन की आत्ता शिक्षण तर काही संपणार नाही आहे आणि झालं मी झाले गायिका असंही नाही आहे, पण ते हा प्रवास करता करता मला सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं आहे. आणि या निमित्ताने मी असं म्हणेन की स्त्रियांना जितकं जास्ती सशक्त होण्याची गरज आहे त्याच्यासाठी सुद्धा मला काही स्टेप्स घ्यायच्या आहेत.
आपल्याकडे वेळ फार कमी आहे, पाऊस पण बाहेर पडतोय, सो दोन लाईन फक्त होऊन जाऊ दे.
हो हो. <laughs> बर, आज ॲक्च्युली पाऊस पडतोय बाहेर आणि माझं अत्यंत आवडतं गाणं मी जस्ट त्याच्या दोन ओळी गाते. झिम झिम झरती श्रावण धारा, धरतीच्या कलशात, प्रिया वीण उदास वाटे रात, प्रिया वीण उदास वाटे रात, झिम झिम झरती. Thank you.
Thank you, bye.
<laughs> Okay.